वाईज अँड अदरवाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग 18. कोणे एकेकाळी जेव्हा जगणं साधं होतं. उत्तर कर्नाटकातील एका खेड्यात माझा जन्म झाला. तिथेच मी लहानाची मोठी झाले. त्यावेळी सारं काही सरळ सोपं असे. आपल्याला एखाद्या माणसाचं एखादं वागणं आवडलं नाही तर तसं सरळ त्याला तोंडावर सांगून मोकळं व्हायचं. जर कुणी आपल्याला मदत केली तर काहीही आडपडदा न बाळगता त्याचं तोंड भरून कौतुक करायचं. कुणी काही चुकीचं वागलं तर न्याय मागायचा. भावना लपवायच्या नाहीत. कदाचित ते वागणं फारसं सुसंस्कृत किंवा अदबशीर नसेलही, पण त्या काळचा समाजच सरळ साधा होता. आयुष्यही सरळ सोट होतं. आजकाल खेड्यातला समाज कसा असतो याची काही मला कल्पना नाही, पण आमच्या काळी गावातील सामाजिक वातावरण कसं सरळ साधं असे. एक दिवस आमची गाय हरवली होती. मला तो दिवस अजूनही स्पष्टपणे आठवतो. आमची गाय गोपाळच्या गोठ्यात बांधून ठेवलेली असल्याची बातमी आमच्या कानावर आली. लगेच गावातील वडील माणसांनी त्याला पंचायतीत बोलावून घेतलं. गोपाळच्या मालकीचा एक जमिनीचा तुकडा होता व तो त्याच्यात भाज्या उगवायचा. त्या गावच्या बाजारात विकून जो काही पैसा हाती यायचा तेवढंच काय ते त्याचं उत्पन्न. आमची गाय आमच्याकडून सुटून पळून गेली. ती गोपाळच्या शेतात घुसली व तिनं तिथे धुडगूस घातला. सगळ्या ताज्या भाज्या खाऊन टाकल्या. स्वाभाविकच गोपाळ संतापला आणि त्यानं तिला गोठ्यात बांधून ठेवली. ते ऐकून आम्हाला वाईट वाटलं. आम्ही त्याची नुकसान भरपाई देऊ केली. त्यानं ते लगेच मान्य केलं व त्या गाईला सोडलं. कुठे कायद्याची पुस्तकं कोणी उघडली नाहीत की कोणी वकिलाला बोलावणं धाडलं नाही. पंचायतीने निर्णय दिला, नुकसान भरपाईची रक्कम ठरवली व समस्या सुखासमाधानानं सोडवून टाकली. दोन्ही पक्षांमध्ये कुठेही शत्रुत्वाची भावना निर्माण झाली नाही. मला आणखी एक घटना आठवते. आमच्या शेजाऱ्यांकडे एका मुलीचं आपल्या सासूशी पटत नव्हतं. सर्वच जातीजमातीत सासूनं सुनेचा छळ करणं ही फार पुरातन समस्या आहे. मग त्यांची भाषा कोणतीही असो, संस्कृती कोणतीही असो. एक जुनी चिनी म्हण आहे, मांजर आणि उंदराची कधी मैत्री होऊ शकते का? काही अपवाद असतीलही, पण ते केवळ नियम सिद्ध करण्यापुरते. आमच्या शेजारच्या घरची तरुण सून गावच्या पाणवठ्यावर पाणी भरायला यायची. ती जेमतेम 20 वर्षांची असेल. नाजूक आणि हळवी होती. पाणवठ्यावर ती एकटीच असायची. पायऱ्यांवर बसून मुळूमुळू रडायची. घरी तिला फारच जाच होत असे.
माझ्या आजीनं असंच एकदा त्या मुलीला रडत बसलेलं पाहिलं. ती लगेच आमच्या शेजाऱ्यांकडे गेली आणि तिनं हाका मारून त्या मुलीच्या सासूला बाहेर बोलावलं आणि तिला म्हणाली, तुझ्या सुनेला जाच नको करू. तुझी मुलगी पण कुणाच्या तरी घरची सून आहे, ही गोष्ट ध्यानात ठेव. तूही या घरची सून होतीस, तेव्हापासून मी तुला पाहत आहे. वरती पण एक कोर्ट आहे आणि तू इथं जे जे वागशील त्याचं उत्तर तुला तिकडे द्यावं लागेल. दुसऱ्या लोकांच्या घराच्या भानगडीत आपण पडू नये असं माझ्या आजीला कधीच वाटायचं नाही. एखाद्या कुणाची वैयक्तिक बाब असूच शकत नव्हती. कालांतरानं आमच्या शेजारणीनं आपलं वागणं सुधारलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिनं माझ्या आजीवर राग धरला नाही. त्या काळचे लोक आपल्या वडीलधाऱ्यांचं बोलणं उकाट्यानं ऐकून घेत असत. वागण्यातील ही त्यावेळची मूल्य होती. व्यवहार ज्ञानाला महत्त्व होतं. सरळ साध्या व्यवहार ज्ञानापुढे नियम आणि कायद्यांना फारशी किंमत नव्हती. काही दिवसांपूर्वी माझ्या वडिलांचं निधन झालं. स्वयंपाकाचा गॅस त्यांच्या नावावर होता. त्यांच्या निधनानंतरही तसाच तो गॅस त्यांच्या नावावर ठेवणं हा कायद्यानं गुन्हा आहे असं मला वाटलं. मग मी त्यांचं डेथ सर्टिफिकेट जोडून एक अर्ज लिहिला व तो गॅस माझ्या नावावर करावा अशी त्यात विनंती केली. एक दिवस मला गॅस एजन्सीकडून बोलावणं आलं. तुमचा अर्ज अपूर्ण आहे, तेथील मॅनेजर म्हणाला. तुमच्या वडिलांनी त्यांच्या मृत्यूपत्रात गॅस तुमच्या नावे ठेवला आहे हे जरी खरं असलं तरी तुमच्या भावा बहिणींची याला काही हरकत नाही व त्यांना हा गॅस नको आहे असं सिद्ध करणारी कोणतीही कागदपत्र यात नाहीत. त्यामुळे त्यांची हरकत नसल्याची कागदपत्र तुम्ही दिल्याशिवाय हा गॅस तुमच्या नावे करणं बेकायदेशीर आहे.